तेच मला बद्दल बोलायचं होतं की शाळेत म्हणजे आता सगळं आहे, पण ते सुरू नसते, कारण की स्कूल्समध्ये ते पहिले ते अटल लॅब वगैरे ते आहेत, पण रोबोटिक्सचे वगैरे जे आहेत ते त्याचे सेशन्स जे असतात, क्लासेस असतात, ते कमी असतात. प्लस स्कूल्समध्ये टीचर्सला काय असतं, स्पेसिफिक शॉर्ट टाईम असतो, त्याच्यात टीचर्सवर खूप बर्डन येते, त्याच्यामुळे स्टुडंट्सवर पण येते. तसं नको, असे वेगवेगळे इंटरॅक्टिव्ह सेशन्स वगैरे पाहिजे स्कूल्समध्ये पण, ॲटलिस्ट वीकमधून एकदा. प्लस एक माझी रिक्वेस्ट आहे की स्कॉलरशिपची एक्झाम असते ना फिफ्थमध्ये मॅथ्सची, आता मी सिक्स्थमध्ये आहे, पण त्या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये महाराष्ट्र बोर्डच्या यांना आणि गव्हर्नमेंट स्कूल्सला हे स्कॉलरशिप वगैरे भेटते, पण आता CBSE वाल्यांना देऊ शकतात, तर त्यांना ॲप्रिसिएशन आणि थोडीशी स्कॉलरशिप नसली तरी चालते, पण ॲटलिस्ट ॲप्रिशिएशन.
Very good. चालेल, नक्की विचार करू.
स्कूलचं बुक्स तर आहे ते ठीक आहे, पण वजन बॅग्स खूप आहे, तर म्हणून ते शाळेमध्ये वगैरे लॉकर वगैरे सारखं पाहिजे, तर आपण जे घरी जे बुक्स पाहिजे ते फक्त घेऊन जाऊ शकतो आणि जे ठेवायचं आहे, जे कामाचं नाही आहे ते आपण बाहेर ठेवू शकतो, म्हणजे वजन
पाहिजे.